आकाश बनसोडे प्रकरणात नवीन ट्विस्ट. आकाश बनसोडेच्या आईने केला धक्कादायक खुलासा. आकाशवर अखेर हल्ला कुणी केला आणि त्यामागचं खरं कारण काय होतं, या संदर्भात आकाशच्या आईने एका मुलाखतीतून उघड केली आहे हादरवून टाकणारी माहिती. आकाशच्या आईने दिलेल्या मुलाखतीत या हल्ल्यामागचं कारण आणि याच्या मागचा मास्टर माइंड याविषयी एक सत्य उघड केलं. आकाशला नेहमी एक फोन यायचा आणि त्या फोनमुळे संपूर्ण कुटुंब तणावाखाली होतं. कोण करत होता तो फोन? ज्या तीन जणांना पोलिसांनी पकडलं आहे त्यांना आदेश देणारा व्यक्ती दुसराच आहे. तो आकाशकडे एक वेगळीच मागणी करत होता आणि ती मागणी पूर्ण न केल्यामुळे आकाशवर हा जीवघेणा हल्ला झाला आहे. आकाशच्या आईने केलेल्या या दाव्याने तपासाला एक नवीन दिशा मिळाली आहे. तिचा हा व्हिडिओ, तिच्या मुलाखतीत केलेले धक्कादायक सत्य याचा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला. आईचा संशय खरा ठरला. एक असा आरोपी जो पडद्याआड आहे, त्यांनीच केलाय आकाशवर हल्ला. काय होता तो फोन? दररोज फोन यायचा, फोनमधून काय मागणी व्हायची आणि कोण आहे तो चौथा आरोपी जो याच्या मागचा खरा सूत्रधार आहे? कोण आहे तो मास्टर माइंड? कोणी दिली होती सुपारी आणि फोनवरची काय मागणी होती? काय म्हणाली आकाशची आई? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर गेल्या काही वर्षात एक नाव वेगानं पुढे आलं होतं, आकाश बनसोडे उर्फ आक्या. वाघोलीतला एक साधा तरुण ज्याने शून्यातून आपलं विश्वास निर्माण केलं होतं. वडील नसताना स्वतःच्या मेहनतीने आणि कलेच्या जोरावर त्यांनी इंस्टाग्राम आणि युट्यूबवर लाखो चाहते कमावले. न्यू मेन्सवेअर नावाचं स्वतःचं कपड्याचं दुकान तो सांभाळत होता. तो तरुणाईला आपल्या हटके स्टाईलने, विनोदी संवादानं वेड लावत होता. त्याच्या प्रत्येक व्हिडिओ काही तासात लाखो व्ह्यूज मिळत होते. एका मराठी मुलाची गगन भरारी अनेकांना प्रेरणा होती, पण काहीच्या डोळ्यात खुपत होती. आणि मग आली ती काळ रात्र, गुरुवारची रात्र. आकाश आपल्या दुकानात एकटाच होता. रात्रीचे साधारण आठ वाजलेले. अचानक अनोळखी तीन तरुण तरुणांनी ग्राहक बनून ते दुकानात शिरले. काही कळायच्या आत. सुरुवातीला ते ग्राहक वाटत होते. त्यांना कुठली चोरी करायची नाही, कुठला हल्ला करायचा नाही असं ते भासवत होते. पण त्यांनी अचानक आणलेल्या धारदार शस्त्रांनी आकाशवर हल्ला चढवला. त्यातील एक ओरडून म्हणाला, तुझा गेमच करतो. त्याच्या दुकानात हा थरार सुरू असताना आकाशने जीव वाचवायचा प्रयत्न केला, पण त्याच्याच दुकानात त्याच्यावर हल्ला झाला आणि त्यातच एक जण ओरडला, तुझी गेम करतो. आणि आकाशच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, शरीरावर निर्दयपणे वार झाले. रक्ताच्या थराळ्यात आकाशला सोडून ते तिथून पसार झाले. या प्रकरणात पोलिसांनी तिघाला अटक केली, कारण न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. पण आकाशच्या आईने एक रहस्य उघड केलंय. आकाशच्या आईनं कुणाचं नाव घेतलंय? कोण आहे तो या प्रकरणातील खरा मास्टरमाइंड? आकाशला कोणाचे फोन यायचे की ज्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला? आता सविस्तर माहिती उघड झालेली आहे. ही घटना घडली त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली होती. वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखेने तपासाची चक्र वेगानं फिरवली. सीसीटीव्ही फुटेज, स्थानिक आधीच्या माहिती चोवीस तासात तीन आरोपींना बेड्या ठोकल्या. मग हे तीन आरोपी कोणते होते? त्यांचे चेहरे अजून समोर आले नव्हते, पण कालपासून या तिघांचे फोटो, यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. हे तीन आरोपी याच्यामध्ये दिसत आहे ज्यांनी आकाशवर हल्ला केला. पोलिसांनी त्यांना कोर्टात हजर केलं आणि त्यांना आता जेलमध्ये त्यांची रवानगी झाली. एकीकडे आकाश हॉस्पिटलमध्ये मृत्यू झुंज देत होता, तर दुसरीकडे चाहते गेटवेल सून आक्या म्हणून प्रार्थना करत होते. या घटनेनंतर त्यांच्या चाहत्याची संख्या झपाट्याने वाढले, त्याचे फॉलोअर्स दोन कोटीच्या पुढे निघून गेले. पण प्रश्न तोच होता, हा हल्ला का झाला आणि यातील खरा सूत्रधार कोण होता? त्यातच आक्याच्या आईला एका मुलाखतदाराने तिची मुलाखत घेतली, एका चॅनलवर मुलाखत दिली. त्यात आक्याच्या आईने कोणाचं नाव घेतलं, काय धक्कादायक तिने वक्तव्य केलं, काय संशय त्या आईने व्यक्त केलाय, या प्रकरणातील खरा मास्टर माइंड कोण, आक्याच्या आईने हल्ल्याचं कारण काय सांगितलं, सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. पोलिसांनी तिघांना अटक केली, पण हल्ल्याचं कारण अजूनही अस्पष्ट होतं. याच दरम्यान सोशल मीडियावर एका वेगळ्या चर्चेला उधाण आलं. आकाश बनसोडे आणि प्रसिद्ध रील स्टार सिद्ध्या वाघमारे आणि शिकोरे यांच्यातील वाद सर्वांनाच माहीत होता. यू या शब्दावरून या दोघांमध्ये सोशल मीडियावर भरपूर वाद होते. हे वाद इतके गाजले की या हल्ल्यामागे सिद्ध्या वाघमारेचा हात असावा असा संशय लोकांना येऊ लागला. सोशल मीडियावर दोघांना प्रचंड ट्रोल केलं जाऊ लागलं. मात्र सिद्ध्या वाघमारे किंवा शिकोऱ्या या दोघांपैकी कोणीच काही प्रतिक्रिया दिली नाही. ही केवळ एक चर्चा होती, एक शक्यता होती किंवा एक अफवा होती. त्यामुळे या दोघांचा या प्रकरणात कुठलाच संबंध नाही आणि पोलिसांनी तपासात याबद्दल काहीच निष्पन्न झालेलं नाही. त्यामुळे हा हल्ला दुसऱ्याच कुणीतरी केला होता. आणि त्यानंतर आकाशच्या आईने एक रहस्य उघड केलंय. आकाशच्या आईने कोणाचं नाव घेतलं, कोण आहे या प्रकरणाचा मास्टरमाइंड, आकाशच्या आईने हल्ल्याबद्दल काय सांगितलं, ही महत्वाची माहिती आता जाणून घेतोय. तपास सुरू होता, अनेक दिशांनी तपास सुरू होता. या प्रकरणाला खरी कलाटणी ज्यावेळेस मिळाली जेव्हा आई स्वतः मीडिया समोर येऊन एक मुलाखत दिली. आपल्या मुलाच्या जीवावर बेतलेलं पाहून आईने जो आक्रोश केला त्यातच या हल्ल्यामागचं खरं आणि धक्कादायक क- कडलेलं होतं. त्या मुलाखतीचा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाला. मुलाखतीमध्ये त्या काय म्हणाल्या, आई आई काय म्हणाली, आईने सांगितलं की अटक झालेले तीन तरुण हे फक्त चेहरा आहे, ते फक्त एक चेहरा आहे, पण त्यांच्या मागे कोणतरी एक मोठा सूत्रधार आहे. त्यांनी खुलासा केला की आकाशला काही काळापासून एका नंबरवरून फोन येत होते आणि या नंबरवरून फोन आल्यामुळे आकाशचं सगळं कुटुंब तणावाखाली जात होतं. आई म्हणाली, माझा मुलगा दुकानामध्ये बसला होता, दुकानामध्ये बसला होता, त्याचं कोणाशी काहीच वाद नव्हतं, पण अचानक तीन जण आले आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. माझ्या मुलाचं फार वाईट झालं. पण त्याला एक फोन येत होता, त्या फोनवर आकाशला धमकी दिली जायची, आकाशला धमकी दिली जायची, त्याच्याकडून मागणी दिली जायची आणि ती मागणी जर पूर्ण केली नाही तर तुला आम्ही जगू देणार नाही, आमची मागणी पूर्ण कर तरच आम्ही तुम्हाला जगून देतो. ही एक वेगळीच मागणी होती जी याच्या प्रसिद्धीचा फायदा घेऊन आकाशला या धमक्याने आणि या खंडणीला त्याला बळी पाडलं जात होतं, पण त्याने नकार दिला आणि याच कारणामुळे जीवघेणा हल्ला. मग काय धमकी दिली जात होती, काय मागणी केली जात होती, आईचं काय म्हणणं आलं, आईचा काय खुलासा होता? आईचं म्हणणं असं आलं की हा हल्ला वैयक्तिक वादातून नाही किंवा कुठल्याही दुसऱ्या स्पर्धेतून झालेला नाही, पण एका मोठ्या संघटित खंडणीचा रॅकेटचा भाग आहे. हे तीन हल्लेखोर फक्त सुपारी घेतलेले गुंड होते. त्यांना सुपारी देणारा, त्यांना आदेश देणारा आणि आकाशला फोन करून धमकावणारा तो मास्टर माइंड कोण आहे? आकाशच्या कुटुंबाची एकच मागणी आहे की त्यांनी फक्त ते तीन आरोपी नको आहेत, त्यांच्या पाठीमागं कोण आहे ते समोर आले पाहिजे. तो खरा सूत्रधार कोण आहे, ज्याने एका उभरत्या कलाकाराकडून फोन करून एक विचित्र मागणी केली आणि त्याला नकार दिल्यानंतर संपवण्याचा कट रचला. आकाश सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, त्याची प्रकृती गंभीर आहे. पोलिसांना तो शुद्धीत आल्यावर जबाब देईल. पण आईने जे सांगितलं ते अतिशय धक्कादायक होतं. आई म्हणाली, त्याला नेहमी नेहमी फोन यायचे. फोनहून त्याला सगळ्यात आधी धमकी दिली जायची. त्याला धमकी दिली जायची, तू काय फार हे झालंय का किंवा काय. आणि त्याला एका नंबरवरून फोन यायचा आणि त्याला म्हणायचे, आम्हाला तू महिन्याच्या महिन्याला एवढे पैसे देत जा, एक खंडणी देत जा, आम्हाला एक्स्टॉर्शन करण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करण्यात आला. जर तू आम्हाला महिन्याच्या महिन्याला एवढे पैसे दिले नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू आणि तुला जर हे पैसे दिले तर तू जगशील, असं त्याला त्या फोनवर मागितलं जायचं, असं त्याच्या आईने सांगितलं. या फोनमुळे तो नेहमी तणावात राहायचा, संपूर्ण घर तणावात राहायचं. आकाश आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, पण त्याच्या आईने अशा प्रकारचा इंटरव्ह्यू दिल्यामुळे एक मोठी खळबळ उडाली होती. मित्रांनो, एका मराठी माणसाने शून्यातून उभं राहून यश काही लोकांना पावलं नाही. प्रसिद्धीचा वापर करून खंडणी मागण्याचा हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. या प्रकरणातील खरा सूत्रधार लवकरच पकडला जाईल, आपण अशी आशा करूयात. पण आईचा संशय जो आहे तो देखील आता फार महत्त्वाची दिशा या तपासाला देणार आहे. कारण की आईचं म्हणणं असं आलंय की याला कोणतरी त्या ठिकाणी दमदाटी करायचा, धमकी द्यायचा, पैसे द्या याची मागणी करायचा. तर याच्या मागचा सूत्रधार इंस्टाग्रामवरील दुसरे त्याचे विरोधी नसून हाच कुणीतरी सूत्रधार याच्यामध्ये आहे, असं त्याच्या आईचं म्हणणं आलेलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, या कटामागे कोणती मोठी व्यक्ती किंवा टोळी असू शकते का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपण सर्वजण प्रार्थना करूया की आकाश लवकरात लवकर बरा व्हावा आणि पुन्हा एकदा आपल्या भेटीला यावं. मराठी कलाकारांना, क्रिएटर्सना सपोर्ट करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.